हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि मी आलेली आहे मंदिरात खूप दिवस. आज तुम्हाला सारखे मंदिराचेच व्लॉग पाहायला भेटणार, मी करणार काय, कारण काल होती नागपंचमी आणि मग नागपंचमी होती तर पूजायला वगैरे जायचं होतं. तर तुम्हाला माहिती आहे ज्या मंदिरात मी जाते ॲज ऑलवेज तिथंच जाते आणि तिथं वारूळ पण होतं, आमच्या आजूबाजूला कुठेच नव्हतं, म्हणून मी तिथंच मग महादेवाच्या मंदिरात गेलते, तिथं वारूळ पण होतं. मग इथं तुम्ही बघू शकता. आणि सगळं सामान वगैरे आणलं होतं, फक्त बेल नव्हतं आणलं, त्याच्यामुळे मला बेल घ्यायला जावं लागलं. आणि गर्दी गर्दी एवढी नव्हती पण होती होती म्हणायला काही हे नाही आहे. तर इथं अशा प्रकारे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. गर्दी तर आहेच ॲज ऑलवेज, कारण तर इथं महादेवाचं दर्शन पण तुम्हाला दाखवते, सगळ्यांनी दर्शन करून घेऊया. हर हर महादेव. आणि इथे पण गर्दी जास्त असं हे करायला भेटलंच नाही काय. हां शंभू. आणि मग त्याच्यानंतर इथं चालू होतं टिक्का विक्का लावणं आणि माझी बहीण वगैरे आली होती, मग आम्ही दोघींनी मिळून पूजा केली, कारण मम्मीला मम्मीला पण पूजा करायची होती. त्याच्यानंतर मी आज पोळ्या केल्या होत्या काल, तर ते काही मी तुम्हाला दाखवू शकले नाही. सकाळ सकाळ उठून सहा वाजता उठून पोळ्या वगैरे केल्या होत्या, पोळ्या आमटी आणि छान झालं होतं सगळं, त्याच्यामुळं काय हे नाही. आणि इथं बघा वारुळाची पूजा करतात सगळेजणं, वारुळाची पूजा वगैरे करतात. किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता. आणि पूजा पण छान अशी छान झाली पूजा वगैरे पण इथं बहीण करायला लागली. आणि प्रसाद वगैरे सगळं आणला होता मी घरूनच, सगळं हे करून, ते काय काय असतं वेणी बिणी सगळं तुम्ही बघू शकता. आता तुम्ही ताटात बघालच. तर खूप दमून गेलते काल, दिवसभर माझं तेच चालू होतं, दिवसभर आपलं रोजचं काम काम, दिवस सकाळी पोळ्या पोळ्याचा राडा, त्याच्यानंतर मरा मंदिरात जायचं, त्याच्यानंतर मग घरी आले, मग घरी काम वगैरे केलं, सगळी भांडे वगैरे. काल थोडा पण असं बसायला आराम नाही भेटला, दिवसभर मी काम करते काल, दिवसभर काम करायचं नुसतं. तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झाली. मग हे घरूनच आणलं होतं, तुम्हाला सांगितलंच होतं मी. आणि असे पाच दगडाची पूजा वगैरे करून दिवा लावून मग त्याच्यानंतर तिथं मंदिरात पूजलं. तर अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे आणि छान प्रकारे झाली नागपंचमी. फक्त थोडं जरा धावपळ खूप झाली माझी, कारण एकटीच करणारी होते मी घरात. आणि त्याच्यानंतर सकाळ सकाळ बरं झालं लवकर, त्यात नवऱ्याचा अजून चिडचिडपणा, बरं झालं लवकर उठले काल, सहा वाजता उठून सगळ्या पोळ्या वगैरे केल्या, नाहीतर नंतर मग तिला आंघोळ वगैरे घालायची असते अन्वीला, त्याच्यात पण त्याचं आवरायचं, त्याला तिला आवर म्हणल्यावर त्याचं तेच चालू असतं, काही ना काय ओरडणं करणं. त्याच्यामुळं बरं झालं काल मी लवकर उठले, काही जास्त चिडचिड पण नाही झाली, काय नाही, आणि एकदम छान प्रकारे असं पार पडला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि ना असं सपोर्ट करत राहा. मी ब्लॉग टाकायचा प्रयत्न करते आणि यापुढे पण रोज टाकत जाईल.